माझ्याबरोबर भूमिका सुहास गोलतकर, जिने आजच एका कार्यक्रमामध्ये असं सांगितलं की माझी इच्छा आहे की मला सी एम बनायचं. सर्वप्रथम मी ति- तिला असं विनंती करतो की आज जे तुझ्या तोंडून जे शब्द निघाले आहेत त्याबद्दल आपलं काय मत आहे, आपलं सर्वप्रथम आपलं नाव आणि परिचय सांगावा. आता आपण शैक्षणिक पात्रता कुठेपर्यंत आहे ती सांगावी. ताई, काय सांगणार की आज आपण भंडारी समाजाच्या कार्यक्रमामध्ये असं बोललात की मला सी एम बनायची इच्छा आहे, आपल्याला काय वाटतंय की सी एम का बनावं?
मला मोठं होऊन देशाची सेवा करायची आहे आणि आपली देशाची इकॉनॉमी पहिल्या नंबरवर येईल असं मला वाटतं. नेक नेक्स्ट सुपर पॉवर बनेल इंडिया असं मला वाटतं.
ताई, दररोज तू बातम्या आणि टी व्ही पाहत असते, राजकारण हे एक वेगळ्या दिशेला गेलेलं आहे, तरी पण तू एक कमी वयामध्ये इच्छा जी प्रकट केली आहेस, आई जीवदानी तुला यश लाभो अशी मी प्रार्थना करतो. तरी पण या दगदगीच्या जीवनामध्ये हे क्षेत्र निवडणार आहे तर त्यावेळी तुला असं काही वाटत नाही का? तुझ्या पालकांनी तुला सांगितलं आहे का, का तुझं स्वतःचं मन आहे?
नाही, माझी टीचर आहे ना माझी स्कूलची, ती माझी सगळ्यात फेवरेट टीचर होती. तिने आम्हाला नेहमी आपल्या कंट्रीबद्दल स्वप्न बघायचे असं सांगितलं आम्हाला, कारण की आपला देश पण कधी एक सोन्याची चिडिया असायचा आपला देश.
नक्कीच आपल्या देशामध्ये सोन्याची गंगा वाहत आहे, परंतु त्याचं लयलूट हे राजकारणी लोक करत आहे हे लक्षात आलं पाहिजे. कारण काय झालं की आपल्या समाजामध्ये अ- अत्यंत विभूषित असे विद्यार्थी आपल्याकडे आहेत, परंतु ते विद्यार्थी आज त्या पदावरती बसत नाही. म्हणजे जसं ज्याप्रमाणे तुम्ही एक पिक्चर पाहिला असाल आणि त्या पिक्चरमध्ये सांगितलं गेलं होतं की एखादा शिक्षक म्हणजे एक शिक्षण मंत्री असा एखादा शिक्षक असला पाहिजे किंवा चांगला विद्यार्थी ज्याने ज्याच्याकडे खरोखर शिक्षण आहे तो झाला पाहिजे, एखादा मंत्री अर्थतज्ञ असला पाहिजे, त्याच्याकडे अर्थ खातं असलं पाहिजे. परंतु ज्या बहुमताच्या जोरावरती आपले राजकीय लोक सत्ता स्थापन करतात आणि ज्याला खरोखरच शैक्षणिक नॉलेज नाही अशा पदावरती बसून नेतात आणि त्यांच्याकडे राजकारण दिलं जातं. त्यामुळे अ, तू आज आवाहन केलं होतंस की स ह्या सर्व विद्यार्थ्यांनी की राजकारणामध्ये यावं आणि राजकारणाचा धडा पण गिरवावा, तर तू काय आवाहन करणार या मुलांना?
म म्हणजे जास्त ग्रॅज्युएट लोक पॉलिटिक्समध्ये जायला पाहिजे, तशी आपली इकॉनॉमी पण वाढेल अशी. आणि प्रदूषणही वाढतं आहे, तर क्लायमेट चेंजवर पण लक्ष दिलं पाहिजे मुला. आणि जसं की बाई बघताय कावेरी नदी आणि स save soil movement save soil movement पण आलं आहे आता. तर जशी सग सगळीकडे बघतो ना आपण, सगळीकडे असं माती जास्त दिसत नाही, कन्स्ट्रक्ट जास्त बिल्डिंग पण वाढते, हीट वेव होते त्याच्यामुळे.
तर आपण पॉलिटिक्सनी जास्त त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
नक्कीच ताई, तू बोलली होतीस की प्रत्येक व्यक्तीने झाडं लावली पाहिजे, कारण खरोखरच आहे की झाडं लावलीत तर पाऊस वेळेवरती प पडेल, जंगलांचं जे प्रमाण कमी होतं आहे ते वाढेल. त्याचबरोबर जंगलामधले जे वनचर प्राणी आहेत ते आता रस्त्यावरती यायला लागले आहेत, वस्तींमध्ये घुसायला लागलेले आहेत आणि जर हे झाडं लावलीत तर त्यांचं जे घर आहे ते आपण कुठेतरी उद्ध्वस्त करतो आहे. त्या संदर्भात तुला काय वाटतं?
आपली जशी जशी लोकसंख्या वाढते तशी बिल्डिंग्सही वा वाढते, रिकन कन्स्ट्रक्शन वाढते, तर आपल्याला पॉप्युलेशनवर थोडं कंट्रोल केलं पाहिजे. पॉप्युलेशन हे एक मेन रिझन पण आहे इकॉनॉमी वाढण्यासाठी. तर आपल्याला त्यांचा पण ॲनिमल्सचा पण विचार केला पाहिजे, ज जनावरांचा. फक्त आपला ह्युमन सेटलमेंटचंच वाढत नाही, फक्त बिल्डिंग बांधण्याने इकॉनॉमी वाढत नाही असं नाही आहे. इकॉनॉमी इकोसिस्टमनी पण वाढते. आपला जर इकोसिस्टम बॅलन्स राहिला ना तरच आपली ग्रोथ होईल, इकॉनॉमी ग्रोथ.
नक्कीच आहे, इकॉनॉमी वाढलं पाहिजे, परंतु ज्या गोष्टी आज समाजामध्ये तू पाहत आहेस की आरक्षणवरती जास्त भर दिलं जातं किंवा इतर गोष्टींवरती जास्त भर दिलं जातं, आपल्याकडे आपल्या समाजामध्ये की सर्वधर्म समभाव असा विचार जरी असला तरी बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की लोकसंख्येअभावी काही समाजासाठी लोकसंख्येवरती काही निर्बंध नाही आहेत. त्यामुळे समाजामध्ये एखाद्या एखाद्या समाजाची लोकसंख्या जास्त वाढते आहे, एखाद्या समाजाची लोकसंख्या कमी आहे. मग या दृष्टिकोनातून गव्हर्नमेंटने काय पावलं उचलायला पाहिजे असं तुला एक विद्यार्थिनी म्हणून काय वाटतं लोकसंख्येसंदर्भात?
हां, लोकसं म्हणजे कंट्रोलमध्ये आणली पाहिजे जास्त. म्हणजे वन चाइल्ड पॉलिसी तर नाही आणू शकत जसं चायनामध्ये आणलं आहे, पण आपण थोडी तरी कंट्रोलमध्ये आणली पाहिजे. मतलब आता मुलींची पण संख्या जा कमी आहे, म्हणजे जास्त मुलग्यांची जास्त आहे. तसं पॉप्युलेशन ट्रॅफिक पण होतं कधी कधी, म्हणजे मुलग्यांना लग्न करायला पण मुली नाही भेटत कधी कधी. चाइल्ड फो फोर्टी साईड होतं, गर्ल चाइल्ड फोर्टी साईड.
नक्कीच.
हां.
आता तर आपण ती खंत व्यक्त केली होती या कार्यक्रमामध्ये की चाळीस वर्ष किंवा पंचेचाळीस वर्ष होऊन सुद्धा मुलींना किंवा मुलांना मुली मिळत नाही आहेत, त्यामुळे लग्न होत नाहीत आणि एखाद्या रोपट्यामध्ये म्हणजे सुंदर अशा घरट्यामध्ये त्यांचा परिवार वावरत नाही आहे, त्यामुळे कुठेतरी ते अपसेट असतात आणि त्यामधून चुकीचं पाऊल ते उचलतात आणि त्यामुळे काही अनेक असे प्रकारचे अत्याचार होत असतात, हे आपण प्रत्येक दिवशी टी व्हीवरती पाहत असतो.
हां.
या मताशी तू संमत आहेस?
हां.
नक्की.
आपण नेहमी मुलींना बोलत असतो की ही अशी कपडे घालते वगैरे, पण मुलांना पण तेवढी हे दिले पाहिजे, म्हणजे चांगले संस्कार दिले पाहिजे आपण.
नक्कीच. प्र पण ताई, संस्कार हे पालकांचं कर्तव्य असतं की आपल्या मुलाला किंवा मुलीला कशा प्रकारे पण त्यांच्यावरती संस्कार केले पाहिजे किंवा त्यांना समाजामध्ये कसं वावरलं पाहिजे, कारण घरामधून आपण जर मुलांना चांगल्या प्रकारचं संस्कार दिले नाही तर त्याचप्रमाणे त्यांची मुलं जी आहेत किंवा जे पाल्य आहेत ते वा वावरत असतं समाजामध्ये, त्यांना मान सन्मान मिळ समजत नाही.
हां.
आणि आताचं जग आहे इंटरनॅशनल आल्यामुळे प्रत्येक मुलाच्या म्हणजे दुसरी तिसरीच्या मुलाच्या पण हातामध्ये एक मोबाईल आलेला आहे आणि त्या मोबाईलवरती अनेक ॲप असतात आणि पालकांचं लक्ष नसतो, कारण ते त्यांच्या दगदगीच्या जीवनामध्ये नोकरीच्या निमित्ताने ते बाहेर जात असतात आणि अखंड दिवसभर लक्ष ठेवू शकत नाही. मग यावरती तुला काय वाटतं की मो मोबाईल शाप की वरदान आहे?
मोबाईल वरदानही आहे. जसं मोबाईलवर आपण डान्स शिकू शकतो, जनरल नॉलेज पण शिकू शकतो आपण, खूप काही आर्ट शिकू शकतो. इंस्टाग्राम आपण प्लॅटफॉर्मवर बघितलं तर खूप सारे आर्ट्स पण असतात. मी पण स्कल्पचर्स, पेंटिंग सगळं इंस्टाग्रामवरून शिकली आहे. तर एक वरदानही आहे. ते आपल्यावर असतं की ते आपण काय चांगलं बघू, काय वाईट बघू, ते आपल्यावर आहे.
नक्कीच ताई, तुम्हाला वाटतं असे सी एम होण्याची पहिल्यांदाच इच्छा प्रकट केली आहे. मी एक भंडारी बांधव असल्यामुळे मी तुला विचारतो, खरोखर तू सी एम झालीस तर भंडारी बांधवांसाठी काय करशील?
आणि नुसतं भंडारी नाही, पण सगळ्यांना इक्वल राईट्स भेटले पाहिजे. सगळे सगळे समाज आपल्यासाठी इक्वल आहे, कारण की आपण या देशात राहतो ना. तर फक्त भंडारी नाही, सगळे इक्वल असले पाहिजे, मला असं वाटतं.
नक्कीच, पण तू ताई सी एम झालीस तर भारताची अर्थव्यवस्था सुधारणारच, तू इकॉनॉमिक वाढवण्याचा प्रयत्न बोलते आहे. मग तुला काय तुझ्यासमोर धैर्य आहे की मी जर सी एम झाले तर नक्की हे काम करू नक्की करू शकते आणि भारत सुजलाम सुफलाम मला सक्षलाम बनवू शकते?
तर आपण पहिले जे मेन मेन रिझन आहे क्राईम्स वगैरे, आणि आपण जर इलेक्ट्रिक बाईक्स सगळे टाक म्हणजे सगळ्यांनी वापरली इलेक्ट्रिक बाईक्स तर पेट्रोल पेट्रोलची गरज पण कमी होईल, कारण की पेट्रोल जास्त दुबईवरून येतो ना. तर तिथून आपल्याला पैसा पैसा पण आपण जो पेट्रोलला यूज करतो ना, तो आपल्या इंडियाचे कन्स्ट्रक्शन, हॉस्पिटल्स, एज्युकेशनला जास्त आपण देऊ शकतो.
नक्कीच ताई, तू आता बोलली आहेस की इलेक्ट्रिक बाईक वापरावा, कारण झाडं तोडत आहेत, परत तोच मुद्दा येतो आहे, पाऊस पडत नाही आहे आणि वीज निर्मिती होत नाही, मग इलेक्ट्रिक सप्लायच होत नाही आहे, तेवढी निर्मितीच होत नाही आहे, तर आपण त्यासाठी काय करावं?
मी एक ओ एम जीवर असं बघितलेलं, एका माणसानी मॅग्नेटची बाईक बनवलेली, मॅग्नेटिक बाईक.
ओके,
तर असेच इंजिनियर अजून आले ना तर इंडियाची अजून ग्रोथ होईल. जे टेस्लानी आणली एक नवीन इलेक्ट्रिक आहे ती पण टेस्ला.
नक्कीच. ताई, तू फार मोलाचं असं आज ह्या आमच्या प्रभात समाचारला यूट्यूबला चार शब्द सांगितलेस आणि तुझी सी एम व्हायची इच्छा तू प्रकट केलीस, तर नक्कीच तू सी एम होशील जर ते सातत्य प्रयत्न ठेवले तरी. पण सातत्य ठेवणं हे गरजेचं आहे, कुठच्याही प्रसंगाला न डगमगता तुला पुढे जायचं आहे. मार्गामध्ये काटे तर पुष्कळच असतील, परंतु मार्ग तू जर निवडणार असेल तर याची सुरुवात तू आजपासून करायला पाहिजे.
त्यासाठी समाजकार्य करावं पाहिजे, त्यासाठी सगळ्या गोष्टी समाजाच्या जाणून घेतल्या पाहिजे, लोकांचे सुखदुःख जाणून घेतले पाहिजे. कमी वय असल्यामुळे नंतर लग्न झाल्यानंतर काही समस्यांना सामोरे जावं लागतं, त्यामुळे आपण इतर समाजकार्य करू शकत नाही. तर तुझा एकच ध्यास काय असेल? नक्की सी एम होणार, त्यासाठी प्रयत्न करणार?
हां. आई जगदंबा आहे ना पाठी.
नक्की, thank you. आई जगदंबेचा आशीर्वाद घेऊन हे आमचे गोलतकर अ, ताई, काय नाव बोललेस पूर्ण?
भूमिका सुहास गोलतकर.
भूमिका सुहास गोळेकर अ, गोलतकर हे सी एम बनण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी ती सातत्य प्रयत्न करणार आहे. आम्ही भंडारी बांधव त्यांच्या पाठीशी नक्की उभे राहू आणि मी ती जर सी एम झालीच तर नि नुसतं या आपल्या समाजाचंच नाही तर अखंड अ, देशाचं किंवा अखंड राज्याचं हितासाठी सातत्य प्रयत्न करत राहील. तर तिच्यासाठी ह्या शुभेच्छा होत्या आणि तिने अ, ते सातत्य राखावं यासाठी आम्ही सर्व तिच्यासाठी प्रयत्न करू आणि यापुढे तिच्या सर्व आमच्या समाज कॉन्टॅक्टमध्ये राहील. तुला जे काही लागणार आहे त्यासाठी गरज नक्की, जे काही गरज लागेल ते नक्की पुरवतील असे मी तुला गवाही देतो. जय हिंद, जय भंडारी. Thank you.